नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही पाहता तुम्ही फ्लेक्झिबल सबमेन. शेवटी काय करायचं तर शेवटी अशा पद्धतीने आपण इथं एंड कॅप लावलेली आहे. 2.5 इंची आहे तर पीव्हीसीचा तुकडा लावला, इथं क्लिप लावली, एंड कॅप ही बंद झालेली आहे. आणि आता ही कशासाठी वापरलेली आहे तुम्ही पाहू शकताय. इथं अशा पद्धतीने आपण 20 mm चे होल पाडलेले आहेत आणि इथं चाव्या काढलेल्या आहेत. याच्याच पुढे जर आपण हे ठिबक वाढवलं तर आपण ठिबकसाठी वापरणार आहे. तुम्हाला जवळून दाखवतो कशा पद्धतीने याला होल पाडायचा आहे. तर इथं होल पाडण्यासाठी आपण ड्रिल वापरू शकता किंवा पंच सुद्धा स्टेपलरचा जसा आहे तो वापरू शकता. याला 20 mm 16 mm होल पडणार आहे. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी आता यामध्ये भात केलेला आहे, त्याच्या आधी ऊस होता, आता नंतर वांग करायचा पण प्लॅन आहे. आणि ही सरळ अशी 200 फूट लाईन तुम्ही पाहू शकताय. इथं 20 mm च्या चाव्या जोडलेल्या आहेत आणि यामध्ये 2 इंची येते, 2.5 इंची येते, 3 इंची सुद्धा येते. याचे 200 फुटाचे बंडल असतात. जी फ्लेक्झिबल सबमेन आहे, तुमचं काम झाल्यानंतर तुम्हाला गुंडाळून ठेवायचे, कुठं मोडतोड नाही, सॉकेट नाही. ज्यावेळी ट्रॅक्टर वगैरे गेला तर या पाईपला काय होणार नाहीये. झालं तर तुमची चावी वगैरे तुटेल, पण पाईप तुम्ही गुंडाळून सुद्धा एकटा माणूस सुद्धा ठेवू शकतो. तर अशी मेंटेनन्सला कमी असणारी, किमतीला सुद्धा कमी असणारी, उन्हानं याला काही होत नाही अशी फ्लेक्झिबल सबमेन तुम्ही पाहू शकताय. जर याची अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा पाईप, आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा.